पाहुयात अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना आता श्री साईबाबा संस्थांच्या शैक्षणिक संस्थेत M H T C E T शिक्षण हे विशेष सवलतीत घेता येणार आहे. संस्थांनी याविषयी मागवलेल्या टेंडर प्रक्रियेत आकाश इन्स्टिट्यूट संस्थेनं हे टेंडर घेतलंय. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आता हे शिक्षण घेता येणार आहे. तर गरजूवंत विद्यार्थी, ज्यांची परिस्थिती नसेल अशा विद्यार्थ्यांसाठीही साई संस्थांनं त्यांना हे शिक्षण देऊ केलं. श्री साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये आता विद्यार्थ्यांना हे शिक्षण मिळणार असल्याचं आकाश इन्स्टिट्यूटचे अमोल भांबारे यांनी सांगितलं.
आपण जे आकाश इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून श्री साईबाबा ज्युनियर कॉलेज जे आहे, तर त्या ठिकाणी अकरावी आणि बारावी या इयत्तांमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत, तर त्यांच्यासाठी इयत्ता अकरावी बारावीमध्ये ॲडमिशनची जी प्रक्रिया आहे तर ती आपली सध्या सुरू आहे. या टेंडर प्रोसेसमध्ये आकाश संस्थेने पार्टिसिपेट केलेलं होतं आणि या पार्टिसिपेशन्समधनं भारतामधली सर्वात कमी फी ही आपण या शिर्डी संस्थांच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आकाश संस्था ही गेल्या छत्तीस वर्षांपासून भारतामध्ये सर्वोत्तम निकालाची परंपरा आमची राहिलेली आहे. या वर्षीचाही रिका निकाल आपण जर बघितला दोन हजार पंचवीसमध्ये, तर Maharashtra चा जो काही M H T C E टीचा जो काही टॉपर आहे तर तो आकाश संस्थेचा आहे. आणि त्याचबरोबर आमचे नीट आणि त्याचबरोबर जे एक्झाममध्ये सुद्धा भारतामध्ये सर्वोत्तम निकाल आम्ही देत आहोत. या शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून आपण श्री साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये ऑनलाईन लेक्चर्सच्या सुविधा, त्याचबरोबर फिजिकल लेक्चर सुविधा, या फिजिकल लेक्चर सुविधेमध्ये आपण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ्स या चार विषयांचं अध्यापनाचं काम हे आकाशचे जे काही फॅकल्टी आहेत तर ते करतील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना ऑनलाईन ॲक्सेस असेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण सर्व प्रकारची जे बुक्स प्रिंटेड असतील तर त्या बुकची सुविधाही आपण याच्या माध्यमातून देणार आहोत. सोबतच आपल्याकडे टेस्ट शेड्यूल जे असेल तर त्या ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा सर्व प्रकारचं टेस्ट शेड्यूल आपण विद्यार्थ्यांना याच्या माध्यमातून उपलब्ध करत आहोत. आपण यामध्ये कॉलेजचे जे काही संबंधित विषय आहेत, साधारणपणे आपण जर सायन्स स्ट्रीममध्ये बघितलं तर आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स आणि लँग्वेजचा एक पेपर असतो. त्यासोबत एखादा वोकेशनल सब्जेक्ट जर घेतलेला असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, फॉर एक्झाम्पल क्रॉप सायन्स असेल, हे सब्जेक्ट असतात. या सब्जेक्टपैकी जे क्लासरूम टीचिंग आहे तर त्यामध्ये आकाश इन्स्टिट्यूट जे आहे तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी या विषयांचे लेक्चर जे असतील तर ते आकाशची फॅकल्टी घेतील. याच्यामध्ये कॉलेजचं वेगळं असं कुठल्याही प्रकारचं अध्यापन त्याच्यामध्ये असणार नाही. कॉलेजकडनं त्यांचे प्रॅक्टिकलची सुविधा जी असेल तर ती त्याच्यामध्ये ती करून घेतली जाईल. परंतु जे काही शिकवण्याचं काम आहे अकरावी आणि बारावीचा जो संपूर्ण सिलेबस असेल तर या चार विषयांमध्ये आम्ही आकाशच्या माध्यमातून ते शिकवणार आहोत. त्या शिकवण्यासोबतच आपण जर M H T C E टीचा जर आपण एक्झामचा पॅटर्न बघितला तर त्यामध्ये अकरावी आणि बारावी अशा दोन्ही इयत्तांचाच त्या सिलेबसमध्ये समावेश आहे. अकरावीचा वीस पर्सेंट सिलेबस हा M H T C E टीमध्ये असतो आणि बारावीचा ऐंशी टक्के सिलेबस हा M H T C E टीमध्ये असतो. त्यामुळे आपण हे अध्यापन करत असताना क्लासरूम सोबतच विद्यार्थ्यांची एम एच टी सी ई टीची जी तयारी आहे तर ती आपण त्याच्यामध्ये करून घेणार आहोत. ती सी ई टी जर बघितलं तर Maharashtra कॉमन एंट्रन्स टेस्ट आपण त्याला म्हणतो. या माध्यमातून आपल्याकडे जे काही Maharashtra राज्यामधले जे काही गव्हर्नमेंटचे जे काही इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर जे काही मेडिकल स्ट्रीममधले जे अलाइड कोर्सेस आपण ज्याला म्हणतो, ज्याला आपण बी फार्म म्हणूयात, डी फार्म म्हणूयात, त्याचबरोबर काही व्होकेशनल कोर्सेस जे आहेत तर त्या ठिकाणी M S T C E T ही एंट्रन्स जी आहे तर ती कंपल्सरी आहे. म्हणजे विद्यार्थी हा या एंट्रन्सच्या माध्यमातून इंजिनिअरिंग, त्याचबरोबर जे काही पॅरामेडिकल कोर्सेस आपण त्याला म्हणूयात त्यांच्यामध्ये विद्यार्थी ऍडमिशन्स घेऊ शकतो. आता इयत्ता बारावीच्या ऍडमिशनची प्रक्रिया आपली सुरू झालेली आहे. इयत्ता बारावीचे जे काही क्लासेस आहेत तर ते आपण तीन जुलैपासून सुरू करतोय. इयत्ता बारावीच्या ऍडमिशनसाठी आपण श्री साईबाबा ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आपण संपर्क करावा. त्यासोबतच अकरावीची जी काही प्रवेश प्रक्रियेची पहिली यादी जी आहे तर ती जाहीर झालेली आहे आणि या पहिल्या यादीच्या नुसार आपण जर विचार केला तर अकरावीची ऍडमिशन प्रक्रिया सध्या सुरू आहे. ज्यावेळेला ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, पूर्ण होईल, त्यावेळेला आपले क्लासेस जे आहेत तर ते क्लासेस काय होतील या ठिकाणी सुरू केले जातील.
तर याची पार्श्वभूमी अशी आहे, संस्थांच्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसच्या तदर्थ समितीच्या सभेमध्ये एक स्थानिक विद्यार्थ्यांना म्हणजे सी ई टीचं मार्गदर्शन व्हावं म्हणून एक निर्णय झाला. त्या निर्णयानुसार संस्थांनी ई टेंडर प्रक्रिया राबवून टेंडर मागवले वेगवेगळ्या क्लासेसकडून. त्यात जे आकाश टेंडर आकाश संस्थेने जे टेंडर भरलेलं आहे त्यांचं लोएस्ट ठरलं आणि त्यांना या सी ई टी क्लासेस करता संस्थांनी टेंडर अवॉर्ड केलं. त्या अवॉर्डनुसार आता या ठिकाणी साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये आकाश संस्थेमार्फत या कॅम्पसमध्ये अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी M H T C E टीचे क्लासेस होणार आहेत. ते त्या आठवड्याभरात तीन तारखेला त्याचं उद्घाटन समारंभ या ठिकाणी संस्थांच्या वतीने होणार आहे. त्या या क्लासेसचा संदर्भ असा आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इथं चांगल्या क्लासेसची सुविधा नव्हती. संस्थांनी आपलं योगदान देऊन त्यात आर्थिक पाठबळ विद्यार्थ्यांना देऊन एक क्लासेस संकल्पना राबवली आणि क्लासेसच्या ठिकाणी या क्लासेस करता काही फीमध्ये, शुल्कामध्ये सवलत देऊ केलेली आहे. त्यात जसं की संस्थांच्या दोन्ही शाळांमध्ये जे विद्यार्थी नव्वद टक्क्यापेक्षा जास्त उत्तीर्ण होतील त्या विद्यार्थ्यांना पूर्णपणे या क्लासेसची शुल्क माफ असेल, सदरचं शुल्क संस्थांतर्फे भरलं जाईल. दुसरं असं की जे मुलगा अनाथ आहेत, ज्यांना वडील नाहीत, फक्त आई आहे, ज्यांचं पालनपोषण संगोपन आई करते, अशा गरीब अनाथ मुलांसाठी आणि पण त्यांना ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त गुण असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या आकाशच्या क्लासेस करता पूर्णपणे संस्थांनी मोफत सुविधा, क्लासेसची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्याकडून कोणतेही शुल्क आकारलं जाणार नाही, त्यांचं शुल्क सुद्धा संस्थान भरेल. आणि उरलेले सर्व जे की साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये प्रवेश घेतील अशा सर्वांचं शुल्क म्हणजे आकाश संस्थेने पस्तीस हजार रुपयाचं टेंडर भरलं होतं, त्यापैकी पन्नास टक्के रक्कम संस्थान भरील आणि पन्नास टक्के रक्कम विद्यार्थी भरतील, म्हणजे सतरा हजार पाचशे रुपये विद्यार्थी भरतील आणि उरलेली त्या विद्यार्थ्यांच्या वाट्याची रक्कम संस्थान देईल. अशा पद्धतीची संकल्पना आहे. आकाश या संस्थेला संस्थांतर्फे सर्व फॅसिलिटीज म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देण्यात येणार. क्लासेस करता त्या ठिकाणी बेंच, क्लासरूम व ज्या इंटरॅक्टिव्ह बोर्ड, ज्या ठिकाणी बो सुविधा म्हणजे क्ला शिक्षकांसाठी टीचर रूम, या सर्व सुविधा या संस्थांतर्फे त्यांना उपलब्ध करून देण्यात येईल. आकाशने संस्थांकडे विद्यार्थ्यांचा दरमहा रिपोर्ट द्यायचा आहे आणि दर महिन्याला तीन महिन्याला पालकांची मीटिंग घ्यायची, पालकांकडे प्रोग्रेस रिपोर्ट द्यायचा आहे. अशा पद्धतीचं ही योजना असणार आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.